हार्ट अटॅक सारखीच स्ट्रोक ही एक अशी स्थिती आहे की जी अचानक येतो आणि जीवावर बेतू शकते. तसेच हार्ट अटॅक सारखा स्ट्रोक कधी येईल हे तुम्हाला सांगता येत नाही. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHO ने दिलेल्या माहितीनुसार दरवर्षी सुमारे 15 दशलक्ष लोकांना स्ट्रोक येतो. त्यातल्या 5 दशलक्ष लोकांचा मृत्यू होतो आणि तितकेच लोक कायमचे अपंग होतात. त्यामुळे स्ट्रोकची लक्षणे ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. स्ट्रोक म्हणजे ब्रेन स्ट्रोक, ज्याला मेंदूचा झटका असेही म्हणतात, तेव्हा होतो जेव्हा मेंदूकडे जाणारा रक्तप्रवाह अचानक थांबतो किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव होतो. स्ट्रोकचे मुख्य प्रकार इस्केमिक स्ट्रोक आणि हेमोरॅजिक स्ट्रोक. इस्केमिक स्ट्रोक म्हणजे हा जास्तीत जास्त लोकांना होणारा स्ट्रोक आहे. यामध्ये मेंदूकडे जाणाऱ्या रक्तप्रवाहात अडथळा येतो. त्यामुळे मेंदूला ऑक्सिजन आणि पोषणद्रव्ये मिळत नाहीत. त्यामुळे काहीच मिनिटांत मेंदूच्या पेशी मरतात. हेमोरॅजिक स्ट्रोक म्हणजे तेव्हा होतो जेव्हा मेंदूमध्ये एखादी रक्तवाहिनी फुटते किंवा रक्तस्राव होऊ लागतो. या रक्तस्रावामुळे मेंदूवर दाब येतो आणि पेशींचे मोठे नुकसान होते. स्ट्रोकमुळे मेंदूचं कायमचं नुकसान होऊ शकतं. काही लोकांना अपंगत्व येऊ शकतं, तर काही वेळा मृत्यूही होऊ शकतो. म्हणून स्ट्रोकची लक्षणे ओळखून वैद्यकीय उपचार करणे खूप महत्त्वाचे. आपण पाहू की ब्रेन स्ट्रोकची कोणती लक्षणे दिसून येतात. स्ट्रोकचे सर्वात लवकर दिसणारे लक्षण म्हणजे चेहरा वाकडा होणे. हे सहसा चेहऱ्याच्या एका बाजूला होतं. व्यक्तीला कदाचित ते लक्षातही येणार नाही, पण आजूबाजूच्या लोकांना ते स्पष्ट दिसते. त्या व्यक्तीला हसताना सांगितल्यावर लक्षात येईल की चेहऱ्याचा एक भाग खाली ओढलेला आहे किंवा एक बाजू हलत नाही. जर अचानक एक बाजूचा हात किंवा पाय चालण्याचा झाला, बधीर वाटू लागला तर ते स्ट्रोकचे लक्षण असू शकतं. दोन्ही हात वर करायला सांगा. जर एक हात खाली झुकतो किंवा न हलता खाली आला तर ती धोक्याची घंटा हे ओळखावे. बोलताना अडखळणं, शब्द नीट उच्चारता न येणे, दुसऱ्याचं बोलणं समजण्यात अडचण येणे ही स्ट्रोकची अजून एक महत्त्वाची खूण आहे. स्ट्रोक आल्यावर व्यक्ती अचानक गोंधळलेली वाटू शकते. वाक्य अर्धवट बोलतो किंवा चुकीचे शब्द वापरतो. आपण हे लक्षात ठेवा की स्ट्रोक ही वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती आहे. वरीलपैकी कोणतेही लक्षण दिसायला लागले की लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा. आणि योग्य त्या उपचाराकरता उशीर करू नका.